चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज आपण पाहणार आहोत की दुर्गा सप्तशती अध्याय तिसरा सेनापती सहित महिषासुराचा वध श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम श्री कुलदैवताय नम श्रीदैवे नम जगदंबेची अंगकांतीही प्रातकाळी उगवणाऱ्या सहस्र सूर्या समान आहे ती लाल रंगाची रेशमी साडी नेसलेली आहे तिच्या गळ्यात मुंडमाला शोभत आहे तिच्या दोन्ही स्थानांवरती रक्तचंदनाचा लेप ले लावलेला आहे तिने आपल्या हातात जप माळ घेतलेली आहे विद्या तसेच अभय आणि वरमुद्रा धारण केल्या आहेत तीन नेत्रांमुळे तिचे मुख कमल अधिकच सुंदर दिसत आहे तिने आपल्या मस्तकावरती चंद्रासह रत्न मुकुट धारण केलेला असून ती कमलासनामध्ये विराजमान आहे त्या देवीला मी भक्तीपूर्वक नमस्कार करतो मेधा ऋषी सुरताला म्हणाले हे राजा दैत्यांचे सैन्य अशा प्रकारे मारले जात आहे नाश पावत आहेत असे पाहून सेनापती महादैत्य चिकूर क्रोधाने देवीशी युद्ध करण्यासाठी आला मेघाने मेरू पर्वताच्या शिखरावर जोरदार पर्जन्यवृष्टी करावी त्याप्रमाणे तो दैत्य रणांगणामध्ये देवीवरती बाणांचा वर्षाव करू लागला त्यावेळी तिने आपल्या बाणांनी त्याच्या बाणांना तोडून त्याच्या रथाच्या सारथ्याला व घोड्यांनाही ठार केले त्याचे धनुष्य तोडले त्याच्या रथावरील उंच ध्वजही तोडला आणि धनुष्य तुटलेल्या त्या दैत्याचे शरीर बाणांनी जर्जर केले तेव्हा मनुष्य रथ अश्व आणि सारथी नष्ट झालेला तो दैत्य ढाल व तलवार घेऊन देवींवरती धावला त्याने सिंहाच्या मस्तकावरती वार केला आणि अतिशय वेगाने देवीच्या डाव्या भाऊवरही प्रहार केला पण हे राजा देवीच्या भाऊवर आपटून त्याची तलवारच मोडली तेव्हा रागाने डोळ्याने लाल झालेल्या त्या महादैत्याने शूल हाती घेऊन देवी भद्रकालीवरती फेकला तो आकाशातील सूर्यबिंबाप्रमाणे आपल्या तेजाने प्रज्वलित झाला होता तो शूल आपल्या रोखाने येत आहे असे पाहून देवीनेही आपला शूल फेकला त्या शूल तो शूल, तो शूल दैत्याच्या शूलचे शेकडो तुकडे करून चिकूर नामक त्या महादैत्यालाही ठार केले महिषासुराचा तो महापराक्रमी सेनापती मारला गेल्यावर देवांना त्रास देणारा चामर नावाचा दैत्य हत्तीवरून देवीशी लढण्यास आला त्याने देवीवरती अत्यंत त्वरेने एक शक्ती फेकली पण जगदंबेने एका हुंकाराने तिला निष्प्रभ करून भूमीवरती पाडली आपली शक्ती तुटून खाली पडलेली पाहून चामर अतिशय संतापला त्याने देवीवरती शूल फेकला पण देवीने प्राण्यांनी त्याचेही तुकडे केले तेवढ्या देवीचा सिंह उंच उडी मारून चामराच्या हत्तीच्या मस्तकावरती चढला आणि त्या दैत्याबरोबर निकराचे भाऊ युद्ध करू लागला युद्ध करता करता ते दोघेही हत्तीवरून खाली जमिनीवर पडले आणि अत्यंत क्रोधाने परस्परांवरती भयंकर प्रहार करून अटीतटीने लढू लागले त्यावेळी सिंहाने मोठ्या वेगाने आकाशात उंच उडी घेतली आणि पंजाच्या एकाच प्रहाराने चामराचे मस्तक धडा वेगळे केले याच प्रकारे उदग्र नावाचा दैत्य शिळा वृक्ष यांचा मार खाऊन रणांगणामध्ये मारला गेला कराल दैत्य देवीच्या हातातील हस्तिदंत आणि तिच्या बुक्यांचा व थपडांच्या माराने धाराशाही झाला त्यानंतर अत्यंत क्रोधित झालेल्या देवीने गदेच्या प्रहारांनी उद्ध्वस्त दैत्याचे अक्षरशः चूर्ण करून टाकले बिंदीपाल नामक शस्त्राने भास्कराला ठार केले ताम्र आणि अंधकासुराचा बाणांनी वध केला तीन नेत्र असलेल्या त्या परमेश्वरीने आपल्या त्रिशूळाने उग्राश्य उग्रवीर्य व महाहनू नामक दैत्यांना मारून टाकले तलवारीच्या धावाने तलवारीच्या घावाने बिडालाचे मस्तक धडा वेगळे केले आणि दुर्धर दुर्मुख या दैत्यांना बाणाने यमलोकी धाडले त्यावेळी आपल्या सेनेचा भीषण संहार होत असलेला पाहून महिषासुराने रेड्याचे रूप घेऊन देवीच्या गणांना त्रास देण्यास सुरुवात केली त्याने कित्येकांना डोक्याची धडक देऊन कित्येकांना खोरांनी प्रहार करून कित्येकांना शेपटीने तडाके देऊन कित्येकांना शिंगे खुपसून तर कित्येकांना अंगानेच धक्का देऊन विदीर्ण केले कित्येकांना वेगाने धावता धावता चिरडून कित्येकांना ओरडून कितेकांना किते चक्राकार फिरवून तर कित्येकांना भयंकर सुस्कारानेच भूमीवरती पाडले अशा प्रकारे तो असुर देवीच्या गणांना लोळवून तिच्या सिंहाला झोप झेपावला तेव्हा त्या महादेवी जगदंबेला भयंकर संताप आला त्याला रोखण्यासाठी ती पुढे सरसावली ते पाहून तो पराक्रमी असूरही अत्यंत क्रोधित होऊन खुरांनी जमीन उकरू लागला आपल्या शेंगांनी उंच उंच पर्वत उचलून फेकू लागला भयंकर गर्जना करू लागला त्याच्या वेगाने भ्रमण करण्यामुळे भूमी कंपित झाली त्याच्या शेपटीच्या तडाक्यांनी समुद्राचे पाणी उसळून भूमी चहूकडून पाण्याखाली जाऊ लागली त्याच्या शिंगांच्या आघाताने ढग छिन्न विछिन्न झाले त्याच्या प्रचंड श्वासोश्वासाने उडालेले शेकडो पर्वत आकाशातून खाली पडू लागले अशा प्रकारे क्रोधयुक्त झालेला तो महादैत्य आपल्यावरती चालून येत आहे असे पाहून ती चंडिका देवी ही त्याला मारण्यासाठी कोपामय झाली तिने त्या महादैत्यांवरती पाश टाकून त्याला बांधून टाकले तेव्हा बद्ध झालेल्या त्याने रेड्याचे रूप टाकून तत्काळ सिंहाचे रूप घेतले जंगदंबा त्याचा छिरच्छिद करण्यास सरसावली तोच तो दैत्य खडकधारी पुरुषासारखा दिसू लागला देवीने बाणांचा वर्षाव करून त्या पुरुषाला त्याच्या ढाल तलवारीसह छिन्न केले तोच त्याने महाकाय हत्तीचे रूप धारण केले तो आपल्या सोंडेने देवीच्या विशाल सिंहाला ओढू लागला मोठ्या गर्जना चित्कार करू लागला देवीने तलवारीने त्याची सोंडच कापून टाकली तेव्हा त्या महादैत्याने मायावी विद्येने पुन्हा एकदा रेड्याचे रूप घेतले आणि पूर्वीप्रमाणे चराचरातील प्राणी त्रैलोक्याला त्रास देऊ लागला ते पाहून ताम्रवर्ण डोळ्यांची ती जगतमाता अतिशय संतप्त झाली पाणपात्रातील उत्तम मद्यप्राचन करीत वारंवार वार विकट हास्य करू लागली तिकडे सामर्थ्य आणि पराक्रम यांच्या मधाने उन्मत्त झालेला महिषासुरी मोठ्याने गर्जना करीत आपल्या शेंगांनी चंडिकेवर पर्वत फेकू लागला त्यावेळी आपल्या शरवर्षावाने त्या पर्वतांच्या ठिकाणी उडवीत मद्यपानाने जिचा मुखराग धुतला गेला आहे ती वाणीही अडखळत आहे अशी ती देवी दैत्याला उद्देशून म्हणाली अरे मूर्खा जोपर्यंत मी मद्यपान करीत आहे तोपर्यंतच तू क्षणभर गर्जना करून घे मी तुला ठार केल्यावर देवी लवकरच अशीच गर्जना करतील मेदार उशी पुढे सुरताला म्हणाले हे राजन एवढे बोलून त्या देवीने उडी मारून त्या असुरावरती चढाई केली व त्याला पायात खाली दडपून त्याच्या कंठावर शूल प्रहार करू लागली त्या प्रसंगी देवीच्या पायाखाली दबलेला असूनही महिषासूर आपल्या मुखामधून राक्षस रूपाने बाहेर पडू लागला तो अर्धवट बाहेर आला असताना देवीने आपल्या सामर्थ्यानेच त्याला थांबवले त्या अवस्थेतही तो देवीशी युद्ध करू लागला तेव्हा तिने तलवारीने छिरच्छेद करून त्याला ठार केले ते पाहून दैत्यांचे सर्व सैन्य हा हा कर करीत तेथूनच पळून निघून गेले ते, गे ते दृश्य पाहून सर्व देवगणांना अत्यंत आनंद झाला त्यांनी तेजस्वी महर्षीसह त्या देवीची स्तुती केली गंधर्व गायन करू लागले आणि अप्सरा हर्षाने नृत्य करू लागल्या याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील स सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील महिषासूर वध नावाचा तिसरा अध्याय पूर्ण झाला श्रीदुर्गादेवे नम श्री दुर्गादेवे नम श्रीदुर्गादेवे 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 नमः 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 श्रीदुर्गादवे नम श्रीदुर्गादवे नम श्रीदुर्गादैवे नम श्रीदुर्गादेवे नम ओंद्रघ्टाय नम ओं क्लीं चंद्रघंटाय नम ऐं ह्री क्लीं चंद्रघंटाय नम चन्द्रघण्टाय नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चन्द्रघण्टाय नमः ॐ ऐं ह्रीं नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चन्द्रघण्टाय नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चन्द्रघण्टाय नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चन्द्रघण्टाय नमः ॐ ऐं चन्द्रघण्टाय नमः ॐ ऐं ह्रीं ऐं चंद्रघंटाय क्लीं चन्द्रघण्टाय नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नमः ह्रीं क्लीं चन्द्रघण्टाय नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चन्द्रघण्टाय नमः ॐ ऐं ह्रीं नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चन्द्रघण्टाय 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 नमः

ओम एम रीम क्लीम चंद्रघंटा ये नमः ओम एम रीम क्लीम चंद्रघंटा ये नमः ओम एम रीम क्लीम चंद्रघंटा ये नमः ओम एम रीम क्लीम चंद्रघंटा ये नमः ओम एम रीम क्लीम चंद्रघंटा ये नमः ओम एम रीम क्लीम चंद्रघंटा ये नमः ओम एम रीम क्लीम चंद्रघंटा ये नमः ओम एम रीम क्लीम चंद्रघंटा ए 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 नमः ओम एम ऐं ह्री क्लीं चंद्रघंटाय नम ओम ऐं ह्री क्लीं चंद्रघंटाय नम ओम ऐं ह्री क्लीं चंद्रघंटाय नम ओम ऐं ही क्लिं चंद्रघंटाय नम ओंद्रघंटाय नम ओं ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नम ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नम